जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, आज शनिवार आणि आज दिनांक आहे 8. 4 जून रोजी ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील चौथ्यांदा उपोषणाला बसणार होते, त्यावर सरकारच्या तर्फे किंवा जिल्हा कलेक्टर जरांगे पाटलाच्या जवळ आले आणि त्यांनी सांगितलं की आचारसंहितेमध्ये तुम्हाला उपोषण करता येणार नाही. त्यावेळेस जरांगे पाटलांनी नम्रपणे त्यांचं आव्हान स्वीकारलं आणि आम्ही आचारसंहितेचा सन्मान करतो, त्याला गालबोट लागणार नाही म्हणून ते उपोषण स्थगित ठेवलं आणि आज सकाळी 10 वाजता आपल्या उपोषणाला सुरुवात केली. या आंदोलनाला थांबवण्यासाठी नाना प्रकारचे षडयंत्र रचले जात आहेत. त्यामध्ये पहिलं, गावातीलच 5-7 लोकांतर्फे ठराव दिला जात आहे की जरांगे पाटलांनी आंतरवाली सराटीमध्ये आंदोलन करू नये, त्या आंदोलनाचा नाहक त्रास होतोय. आता तर कालच्या माहितीनुसार शेजारचीही 2 गावं जोडलीत, वडीगोद्री आणि आणखी कुठलं तरी एक गाव, की त्यांनी सुद्धा असा ठराव दिला आहे की पाटलांनी आंदोलन करू नये, त्यांच्या आंदोलनाचा आम्हाला फटका बसतो आहे. मित्र हो, ह्या सर्व खेळी आहेत. आंदोलनाला कुठल्याही माणसाचा विरोध नाही, कोण्याही गावाचा विरोध नाही. जर विरोधच करायचा असता तर जरांगे पाटलाच्या आंदोलनाचं शेड एक साधं मंडप नसून पत्र्याचा शेड आहे. जर गावकऱ्यांचा विरोध असता तर हे शेड उभं राहिलं नसतं. आणि या आंदोलनामध्ये ते महाराज बारसकरासारखे काही भाडोत्री माणसं भाड्यानं घेऊन जरांगे पाटलाच्या विरोधात बोलण्याची, त्यांना मीडियासमोर आणण्याची जी खटपट या सरकारनं चालवली आहे ती योग्य नाही. आणि त्याचाच नवा फंडा म्हणून आता गावातून 4-4 माणसं उचलून त्यांच्या करवी कुठलंही कारण देता घरातील कुठल्याही एका एका व्यक्तीच्या सह्या घेऊन त्या कलेक्टर ऑफिसला किंवा पोलीस स्टेशनला दाखल करायच्या आणि आमचा जरांगे पाटलाच्या आंदोलनाला विरोध आहे असं दाखवायचं, हे षडयंत्र सरकारला भारी पडणार आहे. मला काय सांगायचं आहे की तुम्ही घातला आरक्षणात खोडा, म्हणूनच तुम्हाला दाखवलाय जरांगे फॅक्टरनं मराठवाडा, याचं लक्षात ठेवा. या आंदोलनामुळे सर्वश्रुत महाराष्ट्रामध्ये काय, देशात सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे नावारूपास आले आहेत. 2009 या वर्षी जरांगे पाटलांनी आपल्या छोट्या आंदोलनाची सुरुवात केली होती. त्या आंदोलनाचं हे आज स्वरूप आपल्याला पाहायला मिळत आहे. या आंदोलनासाठी बरेच हुतात्मे झाले, त्यामध्ये अण्णासाहेब पाटील असतील, विनायकजी मेटे असतील आणि तोच वारसा घेऊन निस्वार्थीपणे मराठा आरक्षणासाठी काम करणारे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर चौकशीच्या फेऱ्या, SIT चौकशी किंवा त्यांनी केलेल्या आंदोलनावर अमानुषपणे केलेला लाठीचार्ज याचे परिणाम या सरकारने भोगले आहेत. आणि यापुढे जर या सरकारने या आरक्षणात खोडा घालायचे काम केले तर त्यांनी एकदा पाहिलाय मनोज जरांगेचा फॅक्टर मराठवाडा. पण यानंतर विधानसभेच्या निवडणुका लवकरच येऊ घातलेल्या आहेत. त्यामुळे मला तरी आता असं वाटतंय की सरकारनं या आंदोलनाची दखल घेतलेली बरी आणि सामंजस्यानं जी आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांची मागणी आहे की सगळे सोयरेचा अध्यादेश जारी करा आणि मराठा व कुणबी एकच आहेत हे दाखवून तो GR 4 ओळीचा पारित करा आणि Mumbai gazette, Satara gazette, Hyderabad gazette यानुसार मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण द्या, कारण आमच्या लेकराबाळांचा भवितव्याचा प्रश्न आहे. यामध्ये उद्या दिनांक 15 जूनपासून शाळा सुरू होत आहेत. शाळेमध्ये ॲडमिशन घेण्याचा विषय असेल किंवा आणखीन काही असेल, त्यासाठी सरकारने आचारसंहिता संपलेली आहे. त्यांनी सांगितलं होतं आचारसंहिता संपल्याबरोबर आम्ही त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करू, त्यावर विचार करू. तर आत्ता तारीख 8 आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. तर सरकारनं आता मनोजदादा जरांगे पाटलाच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मराठ्यांची मागणी मान्य करावी, त्यांनी हलक्यात घेऊ नये. नसता येणाऱ्या विधानसभा जवळच आहेत, त्यावेळेस मात्र मनोजदादा जरांगे पाटील 288 उमेदवार उभे करून तुम्हाला कोणता रस्ता दाखवतील हे न सांगितलेलेच बरे. जय हिंद, जय जिजाऊ.